श्री राम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. टीका आणि विरोध हेच आपल्याला मिळालेली बक्षिसं आहेत. पाहायला जर गेलो, आपल्या आजूबाजूला आपले नातेवाईक सुद्धा, आपल्या शेजारी पाजारी आपल्यावर टीका करणारे आहेत, विरोध दर्शवणारे आहेत. परंतु ज्यावेळी आपल्यावर टीका होत असते, ज्यावेळी आपल्यालाच विरोध होत असतो, हे आपल्याला सुधारण्यासाठी मिळालेली बक्षिसं म्हणून समजायचं. का आपल्याला विरोध केलेला आहे, का आपल्यावर टीका होत आहे? जेव्हा कोणी आपल्यावर, आपल्या कामावर किंवा आपल्या विचारांवर जर टीका करत असेल किंवा आपला विरोध जर करत असेल, तर ते आपल्यासाठी एक सुवर्ण संधी असते. आपल्याला माहीत आहे की आपण चांगलं कर्तव्य, चांगलं काम बजावत आहोत, परंतु लोकांच्या दृष्टीने पाहायला गेलं तर विरोध दर्शवणारच, टीका करणारच, कारण ते काम आपल्याकडून होणार नाही यासाठी ते प्रयत्न करत आहेत. परंतु ज्यामुळे आपण स्वतःला सुधारू शकतो, ही टीका आणि विरोध आपल्याला आपल्या चुका दाखवत असतात. लोक त्यातल्या त्या चुका काढणारच. आपल्या हातून जर चांगली गोष्ट घडत असेल तर लोक त्या दृष्टीने आपल्याला बघा प्रत्यक्षात चुका दाखवणार ना, परंतु आपण जे कार्य करत आहोत त्याला कोणी मदत करणार नाही किंवा मार्गदर्शन करणार नाही, परंतु आपल्या चुका दाखवणारे आहेतच. आणि त्यातून शिकून चांगलं होण्यासाठी प्रत्यक्षात आपल्याला मार्गदर्शन सुद्धा प्राप्त झालेलं आहे. आता बक्षीस हा शब्द टीका आणि विरोधाला सकारात्मक दृष्टीने पाहण्यासाठी वापरला गेलेला आहे. म्हणजे याचा अर्थ काय? लोक टीका करणारी आहेत ना, मग आता टीका करणं आणि आपण त्यांना उत्तर देणं यात खरं पाहायला जर गेलं, ज्या ज्या मार्गाने आपल्याला टीका प्रत्यक्ष अनुभवत आल्या, विरोध आपल्यामध्ये प्रत्यक्ष दर्शवला गेला, परंतु सकारात्मक दृष्टीने पाहण्यासाठी आपण ज्या ज्या लोकांनी विरोध केला त्या लोकांना उत्तर देण्यासाठी आपण कटिबद्ध झालो. आपण नेहमीच आनंदित असलं पाहिजे, त्यातून आपण शिकता आलं पाहिजे, आपल्यामध्ये सुधारणा झाली पाहिजे. हेच खरं अर्थानं बक्षीस आहे ना, बरोबर की नाही? म्हणून विरोध का होत असतो? वाईट कामासाठी विरोध होणारच आहे, परंतु चांगल्या कामासाठी जर विरोध केला तर का केला, कशासाठी केला, हे प्रथमतः जाणून घेतलं पाहिजे. टीका आणि विरोध यांना नकारात्मक गोष्टी म्हणून न पाहता सकारात्मक दृष्टीने बघायला शिकवलं पाहिजे. जेव्हा कोणी आपली टीका करत असतो तेव्हा आपण त्या टीकेकडे दुर्लक्ष न करता ती सकारात्मक दृष्टीने घ्यायला हवी. आता लोक प्रत्यक्षपणे टीका करणारी आहेत, त्या लोकांकडे आपण कुठल्याही दृष्टीने वाईट दृष्टीने न पाहता प्रत्यक्षात आपल्यावर जी टीका केलेली आहे, आपल्यावर जो विरोध दर्शवला गेलेला आहे ते सकारात्मक दृष्टीने पाहता आलं पाहिजे. आपल्यामध्ये काय कमतरता आहे, आपल्यामध्ये काय उणीव आहे हे जाणून घेऊन त्यामध्ये आपण सुधारण्याचा प्रयत्न करायला हवा. जेव्हा कोणी आपल्या विचारांचा किंवा कार्याचा विरोध करत असतो तेव्हा आपण त्या विरोधाला घाबरून न जाता त्यातून शिकण्याचा प्रयत्न करायला हवा. आता लोकांनी विरोध केला की आपण घाबरतो. लोकांनी सांगितलं की होणार नाही, मग होणार नाही का? आपण करायलाच पाहिजे. समर्थ म्हणाले, होणार ते होईना का, जाणार ते जाईना का, तुटली मनातील आशंका जन्म मृत्यूची. मग प्रयत्न तर नक्कीच करणं गरजेचंच आहे. आपल्या विचारांमध्ये काही चुकीचं किंवा त्रुटी असतील किंवा प्रत्यक्षपणे जर पाहायला गेलं तर कुठे आपण चुकलेलो असो तर ते दुरुस्त करायला आपण हवं ना, बरोबर की नाही? म्हणजे ज्या प्रकारे टीका आणि विरोध यांना जसं बक्षीस म्हटलेलं आहे, कारण त्यातूनच आपल्याला स्वतःला सुधारण्याची संधी मिळत असते.
आपण आपल्या घरामध्ये असतो, नातेवाईक आपल्या घरामध्ये येत असतात, बरोबर की नाही? किंवा आपण त्यांच्या घरी एखाद्या वेळेला जेव्हा जातो त्यावेळेला प्रथमतः प्रश्न काय असतं विचार करा. तुम्ही कसे आहात हे विचारत नाही, बरोबर की नाही? आता तुम्ही काय करता हे महत्त्वाचं आहे. हे प्रथमतः प्रश्न विचारला जातो. जर आपण खरंच आपण काहीच करत नसू तर आपली बोलती बंद होते. पण एखादं जर आपण काम करत असू तर आपण सहजपणे सांगत असतो की मी हे हे काम करत आहे. मग जेव्हा आपण आपल्या कामाचा आढावा त्यांना सांगत असतो तेव्हा त्याच कामामधून ते आपल्याला प्रत्यक्षपणे बघा एक एक गोष्ट कमी लेखत असतात की या तू शे क्षेत्रामध्ये गेलेला आहेस, यामध्ये तू जर नापास झालास किंवा यामध्ये जर तुला कमी मार्क मिळाले किंवा तुला हे काम जर झेपलं नाही तर तुला पुढे संधीसुद्धा मिळणार नाही, हे काम सोडून दुसरं तू काहीतरी कर. म्हणजे असे बोलणारे सुद्धा आहेत, टीका करणारे आहेत, विरोध करणारे आहेत. परंतु आपल्याला आपल्या क्षेत्रामध्ये आपल्याला प्रत्यक्षपणे आवड असणारी गोष्टच आपण साध्य केलेली आहे, बरोबर की नाही? जर मला एखादी भाजी आवडत आहे, एखादा पदार्थ आवडत आहे, परंतु तोच पदार्थ, तीच भाजी खाण्यामध्ये जर कोणी नकार दिला तर आपण थांबू काय हो? मला केक आवडतो, मला चॉकलेट आवडतं, मला कॅडबरी आवडतं आणि कोणी सांगितलं अरे कॅडबरी जास्त खाऊ नको, दात किडतात, पोटामध्ये बघा दुखायला लागतं. आता आपण उद्यापासून किंवा आत्ताच्या घडीपासून लगेच कॅडबरी बंद करणार का? नाही बंद करणार. मग तसंच आहे, विरोध त्यांनी दर्शवला, परंतु विरोधाला उत्तर देणं महत्त्वाचं. उलट आपण त्यांच्यासमोर कॅडबरी खातो, चॉकलेट खातो आणि त्यांना दाखवतो की यामुळे दात किडत नाहीये, भाग कॅडबरीचा नाही, चॉकलेटचा नाहीये. परंतु आपण विरोध ज्यांनी केलेला आहे त्यांना उत्तर देणं गरजेचं आहे. ते सुद्धा न बोलता, कोणीही बोललं तर त्यांना बोलून उत्तर दाखवायची नाही, तर प्रत्यक्षपणे आपल्याला आपल्या कृतीतून, आपल्या कार्यातून त्यांना उत्तर देणं गरजेचं आहे, बरोबर की नाही? म्हणून समर्थ म्हणाले आपल्यामध्ये आवश्यक बदल हा दिसला पाहिजे. एक मौल्यवान संधी असते, त्या संधीचं आपल्याला सोनं करता आलं पाहिजे. ज्या प्रकारे प्रयत्न ज्यावेळी आपण बघा कमी करत असतो, प्रयत्न करायचे सोडत असतो, त्यावेळी आपलाच आत्मविश्वास कमी होतो.
आपले नातेवाईक असू दे किंवा शेजारी असू दे, ज्या ज्या वेळेला विरोध करतील त्या त्या वेळेला उलट डबल जोमाने आपण कार्य केलं पाहिजे आणि त्यांना त्या कार्यातून बघा, जसं त्यांनी विरोध दर्शवला आहे, जसं त्यांनी प्रत्यक्षपणे टीका केलेल्या आहेत, त्या टीकांना, त्या विरोधांना बघा प्रत्यक्षात आपण आपल्या पद्धतीने त्यांना उत्तर देता आलं पाहिजे. बोलून कधीही उत्तर देता येत नाही, तर आपल्या कृतीतून प्रत्यक्षपणे आपलं कार्य साध्य करता आलं पाहिजे. म्हणून समर्थ म्हणाले, विरोध करणारे आहेतच, टीका करणारे आहेतच, परंतु आपण आपल्या क्षेत्रामध्ये ज्यावेळी कार्य करत असतो, कार्यसिद्धीस नेण्यास श्री समर्थ आहेत, परंतु टीका आणि विरोध करणारे जे जे लोक आहेत त्याच लोकांपासून आपल्याला शाबासकी मिळत असते. हेच खरे बक्षीस आहे. जय जय रघुवीर समर्थ.